विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या सांगलीतल्या कार्यक्रमावरून अनेक राजकीय चर्चा सुरू झाल्यात. विशेषतः उद्धव ठाकरे यांच्या अनुपस्थितीची चर्चा झाली. त्याचवेळी महाविकास आघाडीविरोधात बंडखोरी करून जिंकलेले अपक्ष खासदार vishal patil यांचा या कार्यक्रमातला सहभागही चर्चेत राहिला. दिवंगत नेते पतंगराव कदम यांच्या पुतळ्याच्या अनावरणानंतर राहुल गांधींसह सर्व दिग्गज नेत्यांची भाषणं झाली आणि नंतर कार्यक्रम संपला. पण या कार्यक्रमाच्या समारोपाला खासदार vishal patil यांनी आभार प्रदर्शनाचं भाषण केलं आणि तेच भाषण गाजलं. यावेळी महाराष्ट्रात मविआचं सरकार येईल, पण त्यात काँग्रेस आणि vishal patil यांचा सिंहाचा वाटा असेल असा दावा त्यांनी केलाय.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जन्मभूमी, वसंतदादांची कर्मभूमी आणि स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या या कडेगाव तालुक्यात खास करून कदम साहेबांच्या लोकतीर्थ या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले देशाचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, राज्यसभेचे विरोधी पक्ष नेते माननीय खासदार मल्लिकार्जुन खडगेजी, माननीय खासदार विरोधी पक्ष नेते राहुल गांधीजी, माननीय खासदार महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय शरदचंद्र पवारजी, नानाभाऊ पटोलेजी, सुशीलकुमार शिंदेजी व मंचावर उपस्थित असलेले कदम साहेबांवर प्रेम करणारे असंख्य नेते या sangli जिल्ह्यातनच नव्हे तर अखंड महाराष्ट्रातनं कदम साहेबांवर प्रेम करणारे इथं उपस्थित असलेले सर्व सामान्य कार्यकर्ते, काँग्रेस पक्षावर महाविकास आघाडीवर प्रेम करणारे कार्यकर्ते, आपल्या सर्वांना आपण ह्या कार्यक्रमात सामील झाला याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी तुम्हा सर्वांच्या वतीनं तुम्हाला सर्वांच्या वतीनं मी राहुलजींना आणि खरगे साहेबांना आश्वासन देतो, पवार साहेबांना आश्वासन देतो की महाराष्ट्रात तुमच्या सगळ्यांच्या ताकदीनं पुन्हा एकदा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, महाविकास आघाडीचं सरकार हे महाराष्ट्रात निश्चित आणणार आणि त्यात सिंहाचा वाटा हा काँग्रेस पक्ष डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली घेणार. महाराष्ट्रात नव्हे तर सांगलीत आठीच्या आठी आमदार हे आपल्या महाविकास आघाडी निवडून येणार. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना खूप खूप आभार.
एकीकडे विश्वजित कदम यांनी राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांना सांगलीमध्ये आणून पक्षाच्या दृष्टीनं आपलं महत्त्व सिद्ध केलंय. त्याचबरोबर vishal patil यांनी आता विश्वजित कदम काँग्रेसच्या विजयात सिंहाचा वाटा उचलतील असा दावा करत कोणता मेसेज दिलाय अशी चर्चा सुरू आहे. विश्वजित कदम यांच्याकडे पक्ष नेतृत्व कोणत्या दृष्टीनं बघतंय आणि कदम यांची टीमही त्यासाठी तयारीला लागली का अशी चर्चा आता या निमित्तानं सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.